नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट रिझल्ट आणि त्यानंतर झालेल्या गोंधळानंतर सुप्रीम कोर्टाची एंट्री आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय या संपूर्ण प्रक्रियेमुळे जो काही नीटच्या काउन्सिलिंगला आहे तो अगोदरच वेळ झालेला होता. त्यामुळे आता काउन्सिलिंगचे जे काही अपडेट्स आहेत ते थोडेसे फास्ट येताना आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षीचे काउन्सिलिंग अपडेट थोडेसे फास्ट फास्ट येताना आपल्याला पाहायला मिळतात. नेमके अपडेट्स काय आहेत, सध्या कोणते रजिस्ट्रेशन चालू आहेत, कोणत्या वेबसाईटवर कोणत्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे ऑल काउन्सिलिंग अपडेट. आत्ता सध्या काउन्सिलिंगचे अपडेट काय काय आहेत, प्रवेश प्रक्रियेचे नेमके अपडेट्स काय आहेत, त्याच्यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BSc nursing, veterinary हे संपूर्ण कोर्सेस आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. विशेषतः महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ज्या काही महत्त्वाच्या काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत त्याचे अपडेट्स आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्ससुद्धा आम्ही लॉन्च केलेला आहे. जे विद्यार्थी आमच्यापर्यंत पेड काउन्सिलिंगला पोहोचू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी घरबसल्या ऑनलाईन काउन्सिलिंग करायची असेल, संपूर्ण डिटेल एकाच ॲपमध्ये पाहायचे असतील तर हा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आमच्या ॲपमध्ये अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी रजिस्ट्रेशन करून 1400 रुपयाचा जो काही ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आहे तो त्या ठिकाणी परचेस करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे कट ऑफचे booklet, AIIMS cut off booklet, all India 15%, deem MBBS संदर्भातले कट ऑफचे बुकलेट, त्या संदर्भात फीस, या संपूर्ण कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर college wise, category wise cut off त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या ठिकाणी परचेस करून विद्यार्थी ते पाहू शकतात. त्याचबरोबर अदर स्टेटचा सुद्धा आपण त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. बाहेरच्या राज्यातील जे काही महत्त्वाच्या काउन्सिलिंग प्रक्रिया आहेत त्याचेसुद्धा कट ऑफचे बुकलेट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर जेव्हा चॉईस फिलिंग सुरू होईल तेव्हा आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा विद्यार्थ्यांना त्या ॲपमध्ये अपडेट करून मिळणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा 1400 रुपयाचा काउन्सिलिंग कोर्स परचेस करू शकतात. आता अपडेट्सकडं आपण येऊयात. काय काय अपडेट्स आहेत? सगळ्यात महत्त्वाचं MCC, त्याच्यानंतर स्टेट कोट्याचे काय अपडेट्स आहेत, त्याचबरोबर अदर स्टेट ओपन कोटा यांचे काय अपडेट्स आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. MCC जी आहे, MCCची जी वेबसाईट आहे याच्यावर ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रिया होतात. याच्यामध्ये विशेषतः MBBS आणि BDSचा समावेश असतो. BMS, BHMS, BUMSची काउन्सिलिंग प्रक्रिया जी ऑल इंडिया कोट्याची आहे ती AACCCच्या वेबसाईटवरून होत असते. या ठिकाणी आत्ता सध्या कुठलेही अपडेट नाहीत, परंतु MCCच्या वेबसाईटवर ऑल इंडिया कोट्याची MBBS BDSच्या काउन्सिलिंग प्रक्रियेविषयीचं वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे आणि त्या ठिकाणी महत्त्वाचे अपडेटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ऑल इंडिया कोट्यातून कोणकोणत्या सीट भरल्या जातात, तर संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट, त्याचबरोबर जेवढ्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत MBBS BDSच्या त्याच्या 100% सीट, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या 100% सीट, एम्सच्या 100% सीट, जिपमरच्या सुद्धा 100% सीट ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातात. त्याचबरोबर आर्म फोर्स मेडिकल कॉलेजची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ही MCCच्या वेबसाईटवरून रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी आर्म फोर्स मेडिकल कॉलेजला सुपूर्द केली जाते. अशा प्रकारची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे MCCची MBBS BDSसाठी, याच्या जे काही अपडेट्स आहेत त्यांचे पहिल्या राऊंडचे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान होणार आहेत. आणि वेबसाईटवर सध्या महत्त्वाचे दोन अपडेट आहेत. PWD विद्यार्थ्यांसाठीची नोटीस आहे, त्याचबरोबर काही विद्यार्थी NRI सीटसाठी, विशेषतः डीम युनिव्हर्सिटीमध्ये ज्या काही NRIच्या राखीव सीट असतात त्या ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीची जी फीस आहे त्याच्यामध्ये आणखी ॲडिशनल फीस NRIची असते आणि ती फीस पे करायला तयार असणार आहे. आणि NRI conversion करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी NRI conversion नोटीससुद्धा आलेली आहे. पूर्ण स्लाईड आपण झाल्यानंतर आणखी वेबसाईटवरचे अपडेटसुद्धा त्या त्या वेबसाईटवर जाऊन पाहणारच आहोत. त्याच्यानंतर स्टेट कोटा, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या काउन्सिलिंग प्रक्रियेची महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी वाट पाहत आहे, महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून आपल्या महाराष्ट्र स्टेट कोट्याची काउन्सिलिंग 85% स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया आपण म्हणतो. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सगळ्या कोर्सेससाठी, मग MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंतचे गव्हर्नमेंट MBBS कॉलेजच्या 85% सीट, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या मेरिटवरच्या 85% सीट, त्याचबरोबर या ठिकाणी मॅनेजमेंट कोटासुद्धा प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा CET सेलच्या वेबसाईटवरूनच भरला जातो. ही महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठीची हक्काची काउन्सिलिंग प्रक्रिया आहे. स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया आपण म्हणतो. CET सेलच्या वेबसाईटवर सध्या शेड्यूल पेंडिंग आहे स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेचा. पण दुसरं एक महत्त्वाचं अपडेट, ज्या विद्यार्थ्यांनी BSc nursing CET दिलेली होती अशा विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी चालू आहेत आणि लास्ट डेट नोटीसनुसार 10/8पर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. आता अदर स्टेट ओपन कोटा म्हणजे असे काही राज्य आहेत संपूर्ण देशभरामध्ये जे आपल्या स्टेट कोट्यामधल्या काही सीट बाहेरील राज्यातील विद्यार्थ्यांनासुद्धा राखीव ठेवत असतात आणि त्या ठिकाणी बाहेरील राज्यातील विद्यार्थी त्या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकत असतात. आणि अदर स्टेट ओपन कोट्यामध्ये कुठल्या सीट भरल्या जातात, तर त्या स्टेटमधल्या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस ज्या आहेत सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत याच्या सीट भरल्या जातात आणि गव्हर्नमेंटच्या जे सीट आहेत अदर स्टेटच्या त्या 15% ऑल इंडिया कोट्यातून भरल्या जातात. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला बाहेरच्या राज्यातील सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यांच्यासाठी त्या स्टेटच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरावा लागत असतो. त्यामुळं त्याला अदर स्टेट ओपन कोटा आपण म्हणतो, कारण इथे संपूर्ण क्रायटेरिया जे आहेत ओपनचे लागू होतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही किंवा कसल्याही प्रकारची स्कॉलरशिपसुद्धा मिळत नाही. नीटचा जो क्रायटेरिया आहे तो सुद्धा ओपनचा या ठिकाणी लागू असतो. त्याचबरोबर PCB criteria आहे 12वीचा, तो सुद्धा ओपनचाच या ठिकाणी लागू होत असतो. महत्त्वाचे काही स्टेट आहेत महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून. पहिला आहे कर्नाटका, त्याचबरोबर UP, Tamil Nadu, Telangana, त्याचबरोबर केरळा यांचे काय काय अपडेट्स आहेत ते पाहूयात. कर्नाटकाचे सध्या अपडेट्स सर्वाधिक फास्ट येत आहेत. आपण पुढच्या स्लाईडमध्ये वेबसाईटवर जाऊन पाहूयात की सध्या त्या ठिकाणी काय अपडेट्स आहेत. UPच्या बाबतीत बोलायचं झालं तर UPचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रियेचं शेड्यूल अद्याप हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी पेंडिंग आहे. तामिळनाडूच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचंसुद्धा इन्फॉर्मेशन ब्रोशर त्या ठिकाणी आलेलं आहे. तेलंगणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तेलंगणा स्टेट काउन्सिलिंग जी आहे ती तीन टप्प्यामध्ये होत असते, ए, बी आणि सी. ए म्हणजे त्यांच्या स्टेट कोट्यातील विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भातल्या नोटीस अगोदर येत असतात. आपण बीमध्ये येतो, महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी किंवा अदर स्टेटचे विद्यार्थी, आणि सी जे आहे जे NRIचे ॲडमिशन सी या स्लॉटमध्ये होत असतात. तेलंगणाचं पूर्ण शेड्यूल आल्यानंतर बीचं, त्याच्यानंतर पुढची जी काही माहिती आहे ती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. केरळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी केरळाचे सुद्धा रजिस्ट्रेशन अगोदरच केलेले होते. तर आता नीटचा रिझल्ट विद्यार्थ्यांकडे अवेलेबल झालेला आहे, तर नीट स्कोअर कार्ड त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अपडेट करण्यासंदर्भातली महत्त्वाची नोटीस आलेली आहे. हे महत्त्वाचे सध्याचे अपडेट्स आहेत. आता आपण पाहूयात त्या त्या वेबसाईटवर जाऊन कशा प्रकारे नोटीस त्या ठिकाणी आलेले आहेत. सुरुवात करूयात MCCच्या वेबसाईटवरून. MCCच्या वेबसाईटवरून MBBS BDSची ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया त्या ठिकाणी होत असते. या ठिकाणी काउन्सिलिंग शेड्यूल आलेलं आहे. पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन जे आहे 14 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्या विद्यार्थ्यांना संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंटच्या 15% सीट, त्याचबरोबर एम्स, जिपमर, सेंट्रल युनिव्हर्सिटीज, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर ह्या संपूर्ण प्रवेश प्रक्रिया MCCच्या वेबसाईटवरून होत असतात. या ठिकाणी काउन्सिलिंगचं शेड्यूल आलेलं आहे पहिल्या राऊंडचं आणि त्याचबरोबर notice for conversion Indian to NRI candidates त्यांच्या संदर्भातली एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे. त्याचबरोबर PWD जे विद्यार्थी आहेत, अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी आहेत, यांना व्हेरिफिकेशनसाठी सेंटर दिलेले असतात. त्या सेंटरवर जाऊन विद्यार्थ्यांना आपलं व्हेरिफिकेशन करून त्या ठिकाणचं सर्टिफिकेट घ्यायचं आहे. या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाचं सर्टिफिकेट चालत नाही. हे सेंटर जे दिलेले आहे त्या सेंटरवर जाऊन आपलं व्हेरिफिकेशन करून त्या ठिकाणाहून विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट मिळवावं लागतं. त्या संदर्भातली नोटीस आहे. सेंटर दिलेले आहेत. विद्यार्थ्यांची जी काही PWDची कॅटेगरी आहे, म्हणजे कुठल्या कॅटेगरीचा PWD आहे त्यानुसार सेंटर्सची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. आपल्या कॅटेगरीचा सेंटर पाहून विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन आपलं व्हेरिफिकेशन करू शकतात. अशा संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स MCCच्या वेबसाईटवर सध्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी यावर्षी कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश होणार आहे याबाबत सध्या कुठलीही अपडेट नाही. पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट डिटेल्स UG 2023चंच update या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. 2024चा अपडेट आल्यानंतर कोणकोणते इन्स्टिट्यूट याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहेत, कोणत्या इन्स्टिट्यूटला किती सीट्स आहेत, त्याचबरोबर संपूर्ण डिटेल्स आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन काही कॉलेजेस आले असतील तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. हे MCCच्या वेबसाईटवरचं झालं. आता येऊया आपण महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची जी काही CET सेलची वेबसाईट आहे, या ठिकाणी स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया या वेबसाईटवरून होत असते CET सेलच्या. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये नीट UG tab दिलेला आहे. याच्या पुढे कसलीही हालचाल सध्या नाही, परंतु BSc नर्सिंगच्या बाबतीत ज्या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे त्याच्यामुळे न्यू हा टॅब आपल्याला पाहायला मिळतो. मग महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झाली आपल्याला कसं ओळखता येईल, तर नीट UG या टॅब पुढे अशा प्रकारचा न्यू अशा प्रकारचा टॅब जर त्यांनी जोडला तर त्या ठिकाणी काहीतरी ॲक्टिव्हिटी झाली असं विद्यार्थी त्या ठिकाणी ओळखू शकतात. त्याच्यानंतर पुढचं आहे कर्नाटका. विशेषतः या ठिकाणी सर्वाधिक फास्ट अपडेट येत आहेत. कर्नाटकाचे रजिस्ट्रेशन अगोदरच झालेले होते, काही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन बाकी होते. अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठीची लिंक कर्नाटकाच्या वेबसाईटवर आहे. ज्या विद्यार्थ्यांचं कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे असे विद्यार्थी उद्यापर्यंत कर्नाटकाच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर कर्नाटका काउन्सिलिंग प्रक्रियेचं इन्फॉर्मेशन बुलेटिन आलेलं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन व्हेरिफिकेशन स्लिप, ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी online verification slip compulsory download करून घ्यायची आहे, कारण या व्हेरिफिकेशन स्लिपशिवाय विद्यार्थ्यांना पुढे कॉलेजेस किंवा ज्याला आपण चॉईस फिलिंग म्हणतो ती भरता येणार नाही. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड करून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे चॉईस फिलिंग करताना ऑनलाईन व्हेरिफिकेशन स्लिप नसेल तर तुम्हाला चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करता येणार नाही. महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे कर्नाटकाच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमुळे मध्ये. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं नीटच्या एक्झामच्या अगोदर किंवा नीट रिझल्ट येण्याच्या अगोदर कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं अशा विद्यार्थ्यांकडे आता त्यांचा नीटचा रिझल्ट आहे, तो रिझल्टचा रोल नंबर जे आहे ते आपल्या फॉर्ममध्ये सबमिट करण्यासंदर्भात एक नोटीस आहे, त्याचीसुद्धा लिंक या ठिकाणी दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी केलं नसेल त्यांनी करून घ्यावा. हा व्हिडिओच आपण शूट जेव्हा करतो तोपर्यंत तरी ह्या दोन्ही लिंक त्या ठिकाणी चालू आहेत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे 12वीचे मार्क्स भरायचे राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मार्क्स एंट्री लिंकसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. कर्नाटकाच्या वेबसाईटवर गेले तर वेगवेगळे अपडेट, सर्वाधिक अपडेट आपल्याला या ठिकाणी मागच्या 2 दिवसामध्ये आलेले पाहायला मिळतात.
दुसरं महत्त्वाचं अदर स्टेटमधलं स्टेट आहे ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी पार्टिसिपेट करू इच्छितात, ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशचं UGचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं आहे, परंतु रजिस्ट्रेशनच्या बाबतीत या ठिकाणी कसल्याही प्रकारची हालचाल आपल्याला पाहायला मिळत नाही किंवा शेड्यूल आलेलं पाहायला मिळत नाही. जसं या ठिकाणी MDSचं त्यांनी दिलेलं आहे, अशाच प्रकारचं नीट UGचं अशाच प्रकारचं पोर्टल याच्या खाली आपल्याला त्यावेळी दिलेलं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर पुढचं आहे तेलंगणा. तेलंगणाच्या स्टेटच्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट त्या ठिकाणी लागलेली आहे. त्याचबरोबर इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं आहे. म्हणजे आपण महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी मॅनेजमेंट कोटा कॅटेगरी बीमध्ये त्या ठिकाणी येत असतो, त्याचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं आहे, परंतु रजिस्ट्रेशन संदर्भातले कुठलेही महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळत नाही. महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वेटरनरीसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याचं रिवाइज्ड ॲडमिशन प्रोग्राम आलेला आहे, म्हणजे थोड्याशा डेट चेंज झालेले आहेत, ते वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी पाहू शकतात. त्याच्यानंतर आहे केरळा. हा महत्त्वाचा स्टेट आहे. केरळाचं रजिस्ट्रेशनसुद्धा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी अगोदरच केलेलं होतं. आता केरळाच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना नीटचं स्कोअर कार्डचा अपडेट देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. नीटचं स्कोअर कार्ड त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे काही अपडेट्स आहेत नीट संदर्भातले, स्कोअर कार्ड संदर्भातले, ते देण्यासाठी 11/8/2024पर्यंत विद्यार्थ्यांना वेळ दिलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी केरळाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी केरळाच्या वेबसाईटवर जाऊन आपलं लॉग इन करून आपलं जे काही नीटचं स्कोअर कार्डचं जे काही अपडेट आहे, सबमिशन ज्याला आपण म्हणतो, मार्क्सचं सबमिशन, ते 11/8/2024पर्यंत करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट सध्याच्या घडीला वेगवेगळ्या वेबसाईटवर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता हे जे काही अपडेट्स आहेत थोडेसे फास्ट येताना आपल्याला यावर्षी पाहायला मिळतात, कारण अगोदरच कोर्टाच्या प्रक्रियेमुळे काउन्सिलिंग प्रक्रियेला थोडासा उशीर झालेला सुद्धा पाहायला मिळतो. त्याच्यामुळं अपडेट जे आहेत ते थोडेसे फास्ट फास्ट येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि जे विद्यार्थी आपल्या मार्क्सनुसार स्टेट ठरवून ठेवलेले आहेत की आपल्याला या स्टेटचा फॉर्म भरायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी त्या स्टेटची वेबसाईट दिवसभरातून एकदा तरी पाहणं गरजेचं आहे. अशाच प्रकारचे अपडेट्ससुद्धा तुम्हाला आमच्या ऑनलाईन कोर्समध्ये पाहायला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून आमचा App Download करून त्या ठिकाणी जर तुम्हाला कोर्स परचेस करायचा असेल तर विद्यार्थी परचेस करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.